राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, स्वतःचं जीवन इतकं अमूल्य आहे आणि ते अमूल्य जीवन जर तुम्ही अशा क्षणभंगूर प्रेमासाठी जर संपवीत असले ना, तर तुमच्या जीवनाला तुम्ही जन्माला येऊन काहीच उपयोग झाला नाही असा आहे त्याचा अर्थच तसा आहे. कारण सांगा तुम्हाला मी काय होतं, तुम्हाला जन्माला घालतेत आईबाप, नऊ महिने पोटात ठेवती आई, त्याच्यानंतर तुमची आई बाप बहीण भाऊ हे तुमची काळजी घेतेत. काळजी घेऊन तुम्हाला वीस एकवीस वर्षाचा घोडा करतेत आणि घोडा झाले का तुम्ही मग तुम्हाला पंख फुटतेत आणि मग तुम्ही प्रेमात पडता. प्रेमात बरं, प्रेमात बी तुम्ही साधे नाही पडत. प्रेमात पडले का मग तुम्ही काय करता माहिती आहे का, मग तुम्ही सगळ्यात आधी घरच्यांना फसविता, आईबापाला फसवता तुम्ही तुमच्या. बरं, ते करून बी तुमचं मन भागत नाही. पोरगी जर तुम्हाला नाही म्हणली ना किंवा पोरगं जर तुम्हाला नाही म्हणलं ना, तर मग तुम्ही आत्महत्या करता. हं? अशीच एक घटना घडली काल परवा. आपले इचलकरंजीचे reelsstar abhishek sathe यांनी स्वतःचं जीवन संपवलं एका पोरीसाठी. हे जीवन परत परत येत नाही बरं का, ध्यानात राहू द्या तुम्ही ह्या गोष्टी. जे जीवन मिळालेलं आहे ना त्याचा आनंद घ्या. माझं बोलणं तुम्हाला कडू वाटत असेल आता, पण ही सत्य परिस्थिती आहे. आहे का नाही आहे? हां, काल आलेली तुमच्या आयुष्यात काल आलेली एक पोरगी जर तुम्हाला मरणाकडे घेऊन जाऊ राहिली तर हे प्रेम काय उपयोगाचं राहिलं मला सांगा तुम्ही. अभिषेक भाऊ साठे हे आपल्या आईवडिलांना एकुलते एक होते. एकुलते एक असून त्यांनी रील्सच्या माध्यमातून एक स्वतःचं नाव कमवलं. आईबापांनी त्यांची मान उंचावली का आपलं पोरगं रील स्टार झालंय. पण त्याच्यातून पुढं ज्या गोष्टी घडल्यात आणि मी जे हे सांगतो हे ज्या समोर बातम्या येतात का त्या बातम्याच्या आधारे सांगतो बरं का. म्हणजे माझं काय समजा अभिषेक भाऊ साठेंबरोबर कॉन्टॅक्ट होतं बुवा, नेमकं तिथं काय घडलं आणि काय माहीत नाही, पण ह्या जी गोष्टी तिथं बातम्यांच्या माध्यमातून समोर येऊ राहिल्या का त्याच गोष्टीतून मी तुम्हाला हे गोष्टी सांगू राहिलो. तर आपलं पोरगं रील स्टार झालं म्हणून आईबापाला किती आनंद झाला असं ना, आणि त्या आनंदाचं फळ त्यांना कोणतं भेटलं का? त्यांचं स्वतःचं मुलगा ज्याला त्यांनी जन्म देऊन वीस एकवीस वर्षाचं मोठं केलं, तेच मुलगा त्यांना आता इथून पुढं आयुष्यात परत कधीच दिसणार नाही. हे त्यांना फळ भेटलं त्याच्यातून, बरोबर आहे का नाही? मग प्रेम करा तुम्ही, पण प्रेम कोणावर करा? आईवर करा, बापावर करा, बहिणीवर करा. मी एक असं एक चारोळी म्हणत असतो कायम, ती तुम्हाला सांगतो मी. झुरून झुरून आता कुठवर झुरायचं, झुरून झुरून आता कुठवर झुरायचं, म्हणून मनात पक्क ठरवलं होतं पहिलं प्रेम बायकोवरच करायचं, बरोबर आहे की नाही? प्रेम झाडावर करा, प्रेम फुलावर करा, प्रेम झाडावर करा, झाडाखाली बसून नका करू. आणि प्रेम वाईट आहे असं बी मी म्हणत नाही, माझा तो उद्देश नाही आहे. पण जे प्रेम तुम्हाला तुमचं जीवन संपवायला लावतं ना ते प्रेम काहीच कामाचं नाही, असं माझं वैयक्तिक आणि ठाम मत आहे. तुम्ही आधी स्वतःच्या जीवनाकडे बघितलं पाहिजे. आजकाल ह्या प्रेम ह्या शब्दाच्या नावाखाली आहे का लग्न झालेले टोनगे सुद्धा याच्यात वाहवत चाललेत, स्वतःच्या संसाराचं वाटोळं करून घेतात, बरोबर आहे की नाही? तर ह्या गोष्टी घडू नये असं मला वाटतं. अभिषेक भाऊ साठे गेले, ते त्यांच्या मार्गाने निघून गेले, पण इथं मागं त्यांच्या घरच्यांवर काय परिस्थिती उद्भवली असेल आता? बरं, मा पोरगं एकुलतं एक, ज्या पोराच्या खांद्यावर जायचं स्वप्न आईबाप पाहतेत, बरोबर आहे की नाही? ज्या पोराच्या खांद्यावर आपण मेल्यानंतर आपण ह्या आमच्या पोराच्या खांद्यावर जाणार आहे असं स्वप्न ज्यावेळेस आईबाप पाहतेत, तर त्याच पोराला खांदा देताना त्या आईबापांची काय परिस्थिती होत असन, काय परिस्थिती झाली असन, याचा तुम्ही थोडा विचार करा फक्त. प्रेमात आंधळं होऊन जगण्यापेक्षा आहे का प्रेम जगा तुम्ही, प्रेम जगा तुम्ही, प्रेम करा असं नाही म्हणत मी, प्रेम जगा तुम्ही.
माझ्या बोलण्याचे आता बरेच जण वेगळा अर्थ काढणार, माझ्या व्हिडिओला वाईट कमेंट करणार. तुम्ही करा, तुमचा अधिकार. पण अभिषेक भाऊ साठेंच्या मृत्यूनंतर जे समाज माध्यमातून ज्या काही गोष्टी घडायला लागल्यात त्याचा विचार केला का तुम्ही? हं? आधी त्या गोष्टीचा विचार करा. आणि प्रेमात पडण्या अगोदर, प्रेमात पडलं की थोडं लागतं, प्रेमात पडलं की थोडं लागतं, आणि नाही म्हणली की मग घोडं लागतं. बरोबर आहे? जपून तुम्ही ज्या आईबापांनी तुम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे त्या आईबापांचा थोडा तरी विचार करा. हं? म्हणजे तुम्हाला ती काल परवा आलेली पोरगी जर जास्त वाटत असन तर त्या आईबापांनी तुम्हाला जन्म देऊन उपयोगच काय झाला हा पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? आहे का नाही? ज्या आईबापांनी तुम्हाला लहानपणी पाच रुपयाचा बिस्किट पुडा घेण्यासाठी लोकाच्या तिथं दोन गोष्टी त्याने सांगितल्यानंतर काम केलं असन, त्याचा तुम्ही पाच रुपये कमवून तुम्हाला पाच रुपयाचा बिस्किट पुडा आणून दिला असन. तुम्हाला एक उदाहरण सांगतो तुम्ही. हवा संध्याकाळच्या जेवणाची जी सोय करती का ती आई राहती. संध्याकाळी माझ्या पोराला काय खाऊ घालायचं याची सोय करणारी, याचा विचार करणारी जी असती का ती आई राहती. आणि आयुष्यभराचा तुमचा जेवणाची सोय करणार आहे का तुमचा बाप राहतो. पोरगी काय रे, आज नाही दुसरी भेटन, याच्यापेक्षा चांगली भेटन, तुमच्यावर याच्यापेक्षा जास्त प्रेम करणारी भेटन, पण हे जीवन आणि हे आईबाप परत भेटणार नाही तुम्हाला. बरोबर आहे का? तुमच्या एकदाच ज्या ज्या लोकांनी पोरांनी प्रेमात आत्महत्या केलेली आहे का त्यांनी एकदाच जर त्यांच्या आईच्या डोळ्यात डोळे घालून बापाच्या चपलाकडे जर पाहिलं असतं ना तर त्यांनी कधीच आत्महत्या केली नसती. याच्यावरती तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला काय सांगून गेला नक्की व्हिडिओला कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.